हाय गाईज, मी Nitin Thorat. आज मी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शौर्य दिनानिमित्त या भीमा कोरेगावला आलेलो आहे. भारतीय बौद्ध महासभा भिवंडी तालुक्याच्या वतीने त्यांच्या सहयोगाने ही आमची धम्मसहल या भीमा कोरेगाव या दिवशी येथे आलो आहोत. आणि मी तुम्हाला दाखवतोय पुढे हे आमचे सहकार्य बौद्धाचार्य संदीपजी, तसेच आमचे बौद्धाचार्य नाव सांगा
जय भीम. सैनिक सैनिकांना दाखवा. जगताप.
जगताप, जय भीम.
जय भीम. गाडी किती नंबर गाडी आहे ती पण बघायची, लक्ष ठेवायचं व्यवस्थित यायचं.
आता मी तुम्हाला दाखवतोय भीमा कोरेगावला आम्ही निघालेलो आहोत. या उद्देशाने आज मी तर भीमा कोरेगाव या शौर्य दिनी आलेलो आहोत. दोन हजार पंचवीस एक जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी आलेलो आहे. पहिल्यांदाच मी आलेले आहे. मला आज खरोखरच उत्साह आहे का मी आज या माझ्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी मी भिवंडीवरून इथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सैनिक दल तसेच भारतीय बौद्ध सभेचे आणि समाजाचे लोक भरपूर असे इथे आलेले आहेत. आणि आता आम्ही आमची बस पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुणे महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत त्याच्यात आम्ही बसणार आणि मग त्या भीमा कोरेगाव या विजयस्तंभाला आम्ही मानवंदना देण्यासाठी त्या बसमध्ये निघून जाणार. आम्हाला आता बस मिळालेली आहे महानगरपालिका पुणे पिंपरी चिंचवड. आणि आता आम्ही भीमा कोरेगावच्या याच्याने बसमध्ये आता आम्ही निघू आणि भीमा कोरेगावला उतरू. आता आम्ही नगरपालिकेच्या बसमधून उतरलेलो आहेत आणि बघूया, हे बघा जल्लोष जय भीमवाले. आणि आम्ही आता वाटचाल करत आहोत विजयस्तंभाकडे. हा विजयस्तंभाकडे जाण्याचा मार्ग आहे, तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे. तुम्ही माझ्या मागे सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा भरपूर अशी पब्लिक, पोलीस प्रशासन सज्ज या भीमा कोरेच्या विजयस्तंभाला आलेल्या प्रत्येकाने मानवंदना देण्यासाठी मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. बघा तुम्ही हा जल्लोष बघा, हा जय भीमवाल्यांचा बघा काय ताप आहे. हा भीमसागर आहे, हा भीमसागर आहे, हा मानवंदना द्यायला चाललेला आहे. या पाचशे शूरवीरांना मान देण्यास मानवंदना करण्यासाठी हा भीमसागर चाललेला आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा कितीतरी कितीतरी पब्लिक आहे. हे आपला ग्रुप आहे का? हा, हे आपल्या ग्रुपने चालत.
कोण? हे बघा, तुम्ही बघू शकता, हे जनजागर चाललेले आहे. आम्ही मानवंदना देण्यासाठी बघा किती उत्साहाने चाललेलो आहे. हेमावती, सचिन, कविता आणि आमच्या मागं पब्लिक. आणि पुढं पुढं तर खतरनाकच. ही बघा कितीतरी पब्लिक. ते काय आहे, हा जनसागर आहे, हा भीमसागर आहे, हा मुलासागर बघा. हा या साईडचा मार्ग आहे जाण्यासाठी, त्या साईडचा मार्ग आहे. आणि विजय स्तंभ अजून पाच किलोमीटर का दोन चार किलोमीटर आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. आम्ही चाललोय चाललोय चाललोय, जवळजवळ अर्धा तास आम्ही जवळजवळ तीन चार किलोमीटर तर चालतच आलेलो आहोत. आजपर्यंत काही समजत नाही. हा पूर्ण महाराष्ट्रातून लोक मानवंदना देण्यासाठी या मार शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी इथं दरवर्षी एक जानेवारीला शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. हे बघा, आम्ही चाललेलो आहोत मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगाव, तुम्ही बघू शकता. आणि हा आमचा ग्रुप बौद्धाचार्य रोहित जाधव, संदीप गायकवाड. हेमवाजीला किती जोश आला आज, किती चालते बघा आमच्या जोडीला. आज खरोखर किती उत्साह आहे. टी व्ही नाईन येते, आमचे मुलं काल गेला टी व्ही नाईन येते, टी व्ही नाईन वर आणखी बघू शकता तुम्ही. हे बघा, आता जवळजवळ आलेलेच आहे स्तंभ, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. म्हणजे हा जो शहराचा जो स्तंभ आहे, स्तंभ आहे विजय स्तंभ, हा थोड्याच अंतरावर आलेल म्हणजे मला दिसतोय. एका बिल्डिंगच्या साईडने थोडीशी अशी टोक दिसते त्याची, तुम्हाला दाखवू. म्हणजे आम्ही जवळपास आलेलेच आहोत या विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी. इथं जमलेला हा भीमसागर, इथं पुस्तकांचा स्टॉल लागलेला आहे, कॅलेंडरचा स्टॉल लागलेला आहे, ते आम्ही नंतर बघूया बघूया इथं हा विजय स्तंभ तुम्हाला दिसतोय का? हे बघा, मी लांबून दाखवतोय, हा लांबून दाखवतो मी. आता जवळ माझा बहुतेक बराचसा लांब आहे. पहिल्यांदा बघत आलेला आहे आणि एक मनात वेगळीच फिलिंग अशी जागी झाली आहे. एक तर शूरवीरांनी जे बलिदान दिला, जे लढाई लढली आणि त्यांच्या स्मरणार्थ या इंग्रज सरकारने हा स्तंभ उभा केला आणि त्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी इथे बौद्ध लोक येत असतात. आणि ते बघतो, हे आमचे बौद्धचारी आहे, आमचं नियोजन करताय, आमच्या ग्रुपचं नियोजन चालू चालू आहे त्यांच्याकडनं.
चला.
तुम्ही बघू हे तुम्ही पोरांना बघितलं कसं लाईनी लागलेले, असे लाईन लागले ना, हे इथून याच्यात घुसायचं आणि लाईन असते. हे बघू शकता तुम्ही काय कसं लाईन आहे काय कोणाला माहित नाही. मी पहिल्यांदाच आलेलो आहे, त्याच्यामुळे काही इतका मला हे माहीतच नाही की काय लाईन आहे, कुठल्या पद्धतीची लाईन आहे. त्या विजय स्तंभासाठी बघूया
पुणे प्रशासनातर्फे सर्व भीमसैनिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
बघूया
आपणा सर्वांना विनंती करण्यात येते, अभिवादन करा, जय भीम बोला, हळूहळू पुढे चालत राहा, चालत राहा.
ही पब्लिक बघा, चालत राहा चालत राहा.
तरुण भीमसैनिकांना विनंती आहे, आवास्तव आवास्तव गडबड करू नका.
हे तुम्ही बघू शकता,
एका जागेवर रील काढत फोटो काढत थांबू नका.
हे जाण्यासाठी
पुढे चला, तुम्ही पुढे चला, इथे उभे असलेले सगळे पुढे चला.
आम्ही चाललेलो आहोत आमच्या महापुरुषांना मानवंदना द्यायला,
ए ताडे पुढे चल ना. ए हॅलो, चला ना पुढे. सर्व भीमसैनिकांना विनंती आहे, एका जागेवर कृपा करून थांबू नका. पोलीस प्रशासनाला मदत करा.
जे आता खरोखरच ही मानवंदना देण्यासाठी जी कसोटीच आहे. तुम्ही बघू शकता, पुरं पब्लिक बघा. आणि तो जो स्तंभ आहे तो स्तंभ तुम्ही बघा, शौर्य दिनानिमित्त हा स्तंभ इंग्रज सरकारने उभा केलेला काहीतरी पंच्याहत्तर फुटीचा आज दोनशे सात वा शौर्य दिन आहे. त्या उद्याच्या निमित्त आलेला आहेत भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी या भिवंडीच्या भारतीय बौद्ध सभा या संस्थेच्या मार्फत. हे बघा, आम्ही जवळ आलेलो आहोत, स्तंभाच्या जवळ आलेलोच आहोत. आणि हा स्तंभ बघा, इथं जाऊन तुम्हाला स्तंभाला आम्ही सल्यूट करणार आहोत.
बाराचे बघू शकता तुम्ही, हा पंच्याहत्तर फुटीचा स्तंभ, त्याची सजावट आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळे छबी आणि संविधानाची प्रत या अशी गोष्टी इथं आज स्थापित केलेल्या आहेत. आज खरोखर मला खूप आनंद झालेला आहे, कारण माझी खूप इच्छा होती का मी एक दिवस तरी जाईन आणि या माझ्या शूरवीरांना मी मानवंदना देईन.
उसळला त्या रक्ताचा पाडिला प्रभाव, गाढिली ती पेशवाई केला बरमी घाव. हे उसळला त्या रक्ताचा पाडिला प्रभाव, गाढिली ती पेशवाई केला बरमी घाव. इतिहासात इतिहासात इतिहास.
आता मी मानवंदना दिलेले, मानवंदना देऊन आता मी रिटर्न चाललोय भिवंडी आमच्या गावाला. आमचा ग्रुप त्या हिशोबाने तिथं बस लागलेले, मानवंदना देऊन झालेले आणि आता मी निघालो.